भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध संपलेलं असलं तरीसुद्धा एका देशाच्या पाठिंब्याची प्रचंड चर्चा होते आणि त्या देशाचं नाव आहे तुर्की, म्हणजेच तुर्कस्तान किंवा तुर्की आहे. पाकिस्तानवरती ज्यावेळेस भारताने हल्ला केला त्यावेळेला पाकिस्तानी हे आमच्या भावासारखे आहेत, आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहोत, असं वक्तव्य तुर्कीचे राष्ट्रपती रजब तय्यब Erdogan यांनी केलं. आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली की तुर्कस्तान सातत्याने भारताच्या विरोधात भूमिका का घेतो. यापूर्वी आपण अनेकदा बघितलेलं होतं, आंतरराष्ट्रीय पातळीवरती जम्मू आणि काश्मीरचा मुद्दा उपस्थित करून तुर्कीने सातत्याने भारताच्या विरोधात भूमिका घेतलेली होती. परंतु ज्या वेळेला भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये युद्धजन्य स्थिती निर्माण झाली त्यावेळेला तुर्कीची मजल ही पाकिस्तानला अत्याधुनिक ड्रोन पुरवण्यापर्यंत गेली. आणि ज्यावेळेला भारतीय सैन्याने पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये सुद्धा तुर्कस्तानचे काही ड्रोन जे पाकिस्तानने वापरलेले होते ते भारतामध्ये पडलेत आणि त्याची फॉर फॉरेन्सिक चाचणी केली जाते, असा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित झालेला होता. मग या निमित्ताने प्रश्न उपस्थित असा राहतो की तुर्कस्तान पाकिस्तानच्या निमित्ताने भारताच्या विरोधात भूमिका का घेतोय? हा प्रश्न आम्ही ज्या वेळेला निवृत्त लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे यांना विचारला त्यावेळेस ते काय म्हणत होते की ऑटोमन साम्राज्यात जसा खलिफा होता त्याच पद्धतीने आधुनिक इस्लाम जगताचा खलिफा होण्याची इच्छा तुर्कीचे राष्ट्रपती एर्दोगान यांची आहे. इस्लामिक मुद्दे उचलताना पाकिस्तानला सोबत घेत खिलाफत करण्याचे प्रयत्न तुर्कीचे आहेत. त्यांच्या देशाची अर्थव्यवस्था खड्ड्यात चाललेली आहे, म्हणूनच जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी ते भारताला भारताला विरोध करण्याची भूमिका घेताना दिसतात. आता केवळ पाकिस्तानला सपोर्ट करणे किंवा पाकिस्तानला पाकिस भारताविरोधात पाकिस्तानचा पा पाकिस्तानला पाठिंबा देणे हा एवढाच मुद्दा नाही, तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर तुर्कीला जे डिफेन्स मार्केट पाकिस्तानचं मिळालेलं आहे, म्हणजे पाकिस्तानला शस्त्रास्त्र पुरवणे असतील किंवा अन्य जे अत्याधुनिक सामग्री युद्धासाठी लागते किंवा डिफेन्स मार्केटमध्ये ज्या गोष्टी मिळतात, ज्या पाकिस्तान चायनाकडून सुद्धा मिळवत असतो, अमेरिकेकडून सुद्धा त्यांनी काही गोष्टी म्हणजे लढाऊ विमान एफ सिक्स्टीन त्यांनी घेतलेलं आहे. मग अशा वेळेला चीन आणि पाकिस्तान चीन आणि अमेरिकेच्या मालाबरोबर स्पर्धा करताना पाकिस्तानला डिफेन्स मार्केट म्हणजे त्यांचा माल विकणे हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा तुर्कीला वाटतो, म्हणून ते पाकिस्तानशी संबंध निर्माण करतायत आणि त्यानिमित्ताने ते भारताला विरोध करत असल्याचं पाहायला मिळत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुर्कीला इस्लामिक जगतामध्ये नेतृत्व नेतृत्व करण्याची महत्त्वाकांक्षा आहे आणि ती काय आता लपून राहिली नाही. अनेक वर्षांपासून तुर्की सौदी सौदी अरेबिया जो इस्लामिक जगतामध्ये महत्त्वाचा देश मानला जातो, कारण मक्का आणि मदिना हे दोन महत्त्वाचे पवित्र स्थळं त्या देशामध्ये आहेत, त्यामुळं त्या देशाचं वर्चस्व कमी करून आपल्याला जर आघाडी मिळवायची असेल तर आपल्याला पश्चिमी आशियामधले इराण असतील, मलेशिया असतील किंवा इराक असेल आणि प्रामुख्याने पाकिस्तान असेल जो देश धर्माच्या आधारावरती तयार झालेला आहे, अशा देशांना सोबत घेऊन एक नवीन आघाडी तयारी तयार करावी लागेल ज्या आघाडीचं वर्चस्व निर्माण होऊ शकेल. याची दुसरी बाजू अशी आहे, की या सगळ्या देशांचे भारताशी अत्यंत सलोख्याचे संबंध आहेत. म्हणजे सौदी अरब असेल, कतार असेल, यू ए ई असेल, इराण असेल किंवा अन्य देश असतील अरेबियन कंट्रीजमधले, या देशांसोबत भारताच्या भारताचा व्यापार हा मोठा आहे. कारण या देशांकडून भारताने तेल मोठ्या प्रमाणात विकत घेतलेलं आहे. म्हणूनच अशा देशांसोबत अशा देशांच्या विरोधात जाताना भारतासोबत मैत्री करता येणार नाही किंवा त्या मैत्रीवरती बंधनं आहेत. म्हणून तुर्की भारताच्या विरोधात सातत्याने भूमिका घेताना दिसतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तान तुर्कस्तानला अत्यंत महत्त्वाचा देश वाटतो, कारण इराण आणि पाकिस्तान हे दोन देश जर त्यांच्या बाजूने आले तर त्यांना कदाचित सौदी किंवा कतारला काउंटर करता येईल. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा तुर्कस्तानला वाटतो. आता तुर्की पाकिस्तानला सपोर्ट का करतोय हा सुद्धा विषय यामध्ये आहे. कारण जे एर्दोआन आहेत, जे तुर्कीचे राष्ट्रपती, त्यांना इस्लामिक नेता बनण्याची मोठी महत्त्वाकांक्षा आहे. म्हणूनच ते आंतरराष्ट्रीय पातळीवरती इस्लामिक किंवा इस्लाम धर्माशी किंवा इस्लाम विषयाशी संबंधित मुद्दे अनेकदा उपस्थित करत होत असतात. म्हणजे ज्या इस्लामिक कंट्री असतील किंवा काश्मीरचा विषय असेल किंवा नागोर्नो काराबाख काराबाखचा विषय असेल किंवा म्यानमारचा विषय असेल, या अनेक विषयांवरती त्यांनी एक मुस्लिम लीडर म्हणून स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इस्लामिक जगताचं नेतृत्व करण्याची त्यांची जी इच्छा आहे किंवा महत्त्वाकांक्षा आहे त्यातूनच त्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आणि त्या माध्यमातूनच मग ओपेक असेल किंवा ओ I C असेल या संघटनांमध्ये सुद्धा वर्चस्व निर्माण करण्याचे प्रयत्न तुर्कीचे आहे. आणि तिथे इराण आणि पाकिस्तानची मदत तुर्कीला हवी आहे. मलेशिया असेल, आता पश्चिम आयुष आशियामध्ये वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न तुर्कीचा आहे आणि यामुळेच तुर्की पाकिस्तानला मदत करत असल्याचं दिसून येत आहे. अर्थातच भारता भारताच्या विरोधात तुर्की सातत्याने भूमिका घेतोय, परंतु पहिल्यांदा कुठल्या तरी युद्धामध्ये तुर्कीने भारताविरोधात शत्रू देशाला हत्यारं पुरवल्याची ही पहिलीच घटना आहे. त्यामुळे आता भारत सरकार किंवा भारतीय विदेश नीती या निमित्ताने तुर्कस्तानशी कशी डील करणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय मत आहेत ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.